Maharashtra news वनच्या उपसंपादक रंजना राठोड यांचा वाढदिवस उत्साहात पार पडला. महाराष्ट्र न्यूज वनच्या उपसंपादक रंजना राठोड यांचा वाढदिवस दिनांक 2 ऑगस्ट रोजी त्यांच्या राहत्या घरी अत्यंत उत्साही व आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. या विशेष प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून रंजना राठोड यांना शुभेच्छा दिल्या. खामगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पवार यांनी स्वतः उपस्थित राहून राठोड यांना शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र न्यूज वनचे मुख्य संपादक इस्माईल शेख, डिजिटल मीडिया परिषद तालुका अध्यक्ष विवेक शेगावकर, सहसंपादक सय्यद वसीम, खामगाव तालुका प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर, ओम साई फाउंडेशनचे अध्यक्ष विलासभाऊ निंबाळकर, सन्मान स्वातंत्र्य बांधकाम कामगार संघटना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष शेख युनिस, प्रदेश कार्याध्यक्ष झांबरे महाराज, विदर्भ अध्यक्ष स्नेहल बसरानपुरे, विदर्भ उपाध्यक्ष मंगलताई गर्दे, कार्याध्यक्ष कावेरी जाधव, तालुकाध्यक्ष प्रशांत पाटील, पत्रकार प्रणिता तायडे, उपाध्यक्ष सीमाताई, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सौ चंदाताई ददगाळ, रमेश दादा राजपूत, कविताताई घोपे, गोपे दादा, ॲडव्होकेट संतोष तायडे, विजय महर्षी मानकर सर, गोकुळ बुंदेले, सनी दादा, सुशील राठोड, कृष्णा चव्हाण, मानव सेवा सुरक्षा ट्रस्टचे सर्व विदर्भ संघटक आरिफ खान, तालुका अध्यक्ष गुणवंत पाटील, जिल्हा अध्यक्ष खवले सर, अखिल भारतीय मराठा पत्रकार संघाचे राजू घाटे पाटील, पवन जमदूरकर, संतोष सावंग, रवी सरवान, रेखा ठाकूर, दिव्या चव्हाण, राम चव्हाण, प्रदीप, सचिन व इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत रंजना राठोड यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात व सदहृदयपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. उपस्थितांनी केक कापून त्यांना शुभेच्छा दिल्या व त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सदिच्छा व्यक्त केल्या. महाराष्ट्र न्यूज वनसाठी उपसंपादक रंजना राठोड, प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर, खामगाव, जिल्हा बुलढाणा.